Vikramgad तालुक्यातील उटावली आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या 11 वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याचा भीषण हल्ला झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या तात्काळ धाडसामुळे मोठी दुर्घटना टळली असून परिसरात या मुलांच्या धैर्याचे कौतुक होत आहे. पीडित विद्यार्थी मयंक विष्णू कौरा, वय 11 वर्ष, इयत्ता पाचवी, हा संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर माडा पाडवीपाडा येथे परतत होता. शाळेतून घर 4 किलोमीटर अंतरावर असल्याने तो नेहमीप्रमाणे जंगल रस्त्याने चालत जात असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. हल्ल्यात बिबट्याचे वार थेट मयंकच्या दप्तरावर झाल्याने त्याचा जीव थोडक्यात वाचला. मात्र नखांमुळे मयंकच्या हातावर खोल जखमा झाल्या. अचानक झालेल्या हल्ल्यानंतरही मयंकने आरडाओरड करत प्रतिकार केला, तर त्याच्यासोबत असलेल्या मुलाने दगडफेक केली. त्यानंतर जवळील नागरिक घटनास्थळी धावत येताच बिबट्या जंगलात पसार झाला.
तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या
पुढं किती जण होते पुढं?
पुढे दोघं जण.
म्हणजे तुम्ही चार, दोघं जण, चार चार जण होते?
नाही, आम्ही दोघंच जण होतो. आणि माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता. तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे. तर चिता निघला, तर आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी. तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड केली, ते माझे मित्र जवळ होतं ना, त्यांनी दगड फेकल्या. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्यांच्या काढा घेतला.
नको नको, फॉरेस्टर वाल्यांना फोन करायला लागेल. तो पाय, तो पाय.